जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट विदर्भातून. विदर्भातून शिंदे गटाला पहिला मोठा झटका. मंत्रिपद न मिळाल्याने शिंदेच्या आमदाराचा थेट राजीनामा. उपनेतेपद, शिवसेना उपनेतेपद सोडत थेट केलाय उपमुख्यमंत्री शिंदेवरती हल्लाबोल. मित्रांनो, थेट राजीनामे, किती आमदारांचे राजीनामे आणि कोणी कोणी दिले तर आमदार आमदारांनी राजीनामे सविस्तर जाणून घेऊया. मंत्रिपदाची शपथ होण्याच्या अगोदर काही मिनिटं हा शिंदे गटाला मोठा झटका. महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्र विधानसभेचा खूप मोठा महत्त्वाचा कार्यक्रम सुरू असतानाच आता शिंदे गटाची मात्र खूप मोठी पंचायत झाल्याचं सध्या समोर येत आहे. शिंदे गटाचे भंडाऱ्याचे आमदार आणि शिंदे गटाचे शिवसेना पक्षाचे उपनेते असणारे नरेंद्र भोंडेकर यांनी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी हा मोठा निर्णय घेत असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे आगामी काळात ते शिंदेसोबत राहतील का हा देखील त्यांनी सूचक इशारा दिला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कित्येक मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवल्यानंतर आता मात्र आमदाराचा पक्ष सोडू लागल्याने शिंदेगटात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. नरेंद्र भोंडेकर हे शिंदेचे अगदी जवळचे मानले जाणारे मित्र होते. त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळेल असे त्यांना सांगितले होते. मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट झाल्यामुळे नरेंद्र भोंडेकर यांनी या पक्षात काम करावं असं वाटत नाही असं थेट म्हणत आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे आणि याची सध्या शिंदेगटात मोठी खळबळ उडाली आहे. यामुळे इतर आमदार देखील आता नाराज झाले असून यामुळे अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत यांनाही मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते आता कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. मात्र या घडीची विदर्भातून शपथविधी होण्याअगोदरची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज म्हणजे शिंदेगटाचे उपनेते असणारे नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी थेट शिंदेंवरती टीका करत आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय यावरती प्रतिक्रिया द्या. शिंदेगटात मोठं युद्ध सुरू झालंय का? प्रतिक्रिया द्या.